श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक एकशे त्र्याहत्तर. वसिष्ठ पुढे म्हणाले, रामा, पृथ्वीच्या उदरातील पाणी जसे वृक्ष व लता यांच्या रूपांनी स्फुरण पावत असते त्याप्रमाणे नियतीच्या रूपाने सर्वव्यापी परब्रह्मच सर्वदा विलसत आहे हे तू ध्यानात ठेव. नियतीसारख्या अनेक महाशक्तींच्या रूपांनी ब्रह्मस्फुरण पावते. ब्रह्मतत्व सर्व वस्तू, काल, देश यांना व्यापून सर्व शक्तींच्या रूपाने विलसत असते. ब्रह्म म्हणजेच आत्मा असून तो सर्व शक्तिमान असल्यामुळे क्वचित आपली चितशक्ती स्वरूपतः प्रकट करतो. ज्या ठिकाणी चित्ताची उपाधी सात्विक असेल तेथे तो शांती, तामस असेल तेथे आपली जड शक्ती, राजस असेल तेथे ममत्व व लोभ आणि जेथे उपाधी मिश्र असेल तेथे तो आपली मिश्र शक्ती प्रकट करतो. निद्रा आणि मरणरूप मरणरूपी उपाधीत तो आपली शक्ती प्रकट करीत नाही. आत्मा ज्या ज्या ठिकाणी जसा जसा संकल्प करतो तसा तसा त्या त्या ठिकाणी बनून आपल्याला पाहतो. आत्म्याची जी जी शक्ती ज्या ज्या रूपाने उदयास येते त्या त्या रूपाने ती कायम बनत जाते. नाना विविध रूपांनी भासणाऱ्या आत्म्याच्या ह्या अनंत शक्ती स्वभाव स्वभावतःच उत्पन्न होत असून त्या शक्ती म्हणजे आत्माच होय. आत्मा आणि त्याच्या शक्तींमध्ये वास्तविक भेद नसून माणसांनी व्यवहारासाठी निरनिराळी नावे त्याला दिली आहेत. जगातील सर्व पदार्थ हे अवयव आणि ईश्वर हा अवयवी ही द्वैत भावना देखील काल्पनिक होय. उपाधीमुळे हे सर्व भेद वास्तविक नसतानाही सत्य भासतात. दोरीवर जसा सर्पाचा भास होतो त्याप्रमाणे ईश्वराच्या ठिकाणी जगताचा आरोप भ्रांतीमुळे केला जातो. परंतु ज्याप्रमाणे दोरीच्या आत वा बाहेर सर्व सर्प केव्हाही उत्पन्न होत नाही त्याप्रमाणे ईश्वराच्या आत किंवा बाहेर जग केव्हाही उत्पन्न होत नाही. साक्षी चैतन्य संकल्पानुसार स्वतःला किंचित भ्रांती रूपाने पाहू लागते इतकेच.
परमार्थतः सर्वाकारमय असणारे ब्रह्मच जगद रूपाने भासत आहे. जग सत्य असो वा नसो, चैतन्य ज्या ज्या ठिकाणी जसा जसा संकल्प करते त्याप्रमाणे बनून स्वतःलाच पाहते. आपण उत्पन्न केलेल्या आकाराचा ते लीलेने अभिमान धारण करते आणि संकल्पाप्रमाणेच फळे भोगते. आद्य सर्गापासून ते भौतिक सर्गापर्यंत प्रपंच रूपाने चिद्रूप ब्रह्मच स्फुरण पावले आहे हे तू ध्यानात ठेव. त्या सच्चिदानंद रूपी परमात्म्यापासून प्रथम जीव उत्पन्न होतो. उपाधीमुळे तो चिद्रूप जीव चित्त होतो आणि त्या समष्टी जीवापासून हे व्यक्त दशेला आलेले जग उत्पन्न होते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.